आमदार वानखेडे व भुतडा यांच्या प्रयत्नातून उमरखेड आगारास 5 नव्या ST बसेसची उपलब्धी. नागपूर, नांदेड, हिंगोली, किनवट या मुख्य मार्गावर तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या 3 राज्यातून मोठ्या प्रमाणात प्रवासी भाविक भक्तगण राज्य परिवहन महामंडळाच्या उमरखेड या ST आगारातून ये जा करत असतात. ग्रामीण भागातून देखील दररोज 10 ते 15 हजार प्रवासी नियमित येथील भंगार मोटार गाड्यातून ये जा करत असतात. वाढती प्रवासी संख्या लक्षात घेता येथील आगारास मोटार गाड्यांची मोठ्या प्रमाणात कमतरता भासत होती. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय टाळण्याच्या हेतून आमदार किसनराव वानखेडे व भाजपा yavatmal पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी परिवहन मंत्र्यांकडे वारंवार मागणी करून 10 अद्ययावत मोटारगाड्या उमरखेड आगारासाठी मंजूर करून घेण्यात यश मिळवले. त्यापैकी 5 मोटारगाड्या या दिनांक 15 मार्च रोजी आगारात दाखल झाल्या. त्यांचा लोकार्पण सोहळा उपस्थित महायुतीचे पदाधिकारी व ST महामंडळाचे अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. उर्वरित 5 गाड्या लवकरच उपलब्ध होणार असल्याची माहिती नितीन भुतडा यांनी प्रसिद्ध माध्यमांना दिली आहे. माजी आमदार ससाने, आमदार किसनराव वानखेडे आणि नितीन भुतडा यांच्या ST बसेसच्या मागणीस यश प्राप्त झाल्यानं अनेक वर्षांची प्रवाशांची गैरसोय बऱ्यापैकी संपुष्टात येणार असल्यानं विविध योजनेतून प्रवास करणारे विद्यार्थी, विद्यार्थिनी व ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या ST बसच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित आमदार किसन वानखेडे, माजी आमदार ससाने व जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, प्रकाश दुधेवार, महेश काळेश्वर आणि संजय जाधव, कैलास कदम, सविता पाचकोरे, सेनेच्या सपना चौधरी, अश्विन कनवार, राहुल मोहितवार, अतुल मेड बेदरकार, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक प्रकाश भंदाडे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक जगदीश मनवर, वरिष्ठ लिपिक सरस्वती पाटील, सुवर्णा मार्कड, चेतन जाधव, महायुतीचे सर्व पदाधिकारी व ST बस खात्याचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अमृत कचवे, विभागीय नियंत्रक यांनी सांगितलं की yavatmal जिल्ह्यात केवळ yavatmal व उमरखेड या दोनच आगारास प्रत्येकी 5-5 अद्ययावत मोटरगाड्या उपलब्ध झाल्या असून उर्वरित मोटरगाड्या या लवकरच उपलब्ध होणार आहेत.
सर्वांच्या सहकार्यातून ह्या ठिकाणी प्रयत्नातून ह्या ठिकाणी 5 बसेस आलेल्या आहेत. येत्या काळात 5 सुद्धा बसेस ह्या ठिकाणी येतील. मी परवालाच मुंबईला असताना इथून फोन आला की नवीन बसेस फक्त yavatmalला वळती करत आहेत, साहेब तुम्ही ताबडतोब तिथं संपर्क साधा, तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी आज रोज या. तर मी त्या ठिकाणी तात्काळ त्यांच्याशी संपर्क साधला आणि ह्याबाबत बोललो तर त्यांनी 5 बसेस लगेच पाठवून देतो असं त्या ठिकाणी म्हटलं. मी ह्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ह्या ठिकाणी आज उमरखेड आगारासाठी 5 बसेसचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
कोरोनाच्या काळामध्ये उमरखेड आगारातील बऱ्याच बसेस या ठिकाणी निकामी झाल्या होत्या आणि त्यामुळं ज्या ग्रामीण भागातील ज्या बस फेऱ्या होत्या त्या बस फेऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये रद्द झाल्या होत्या आणि त्यामुळं ग्रामीण भागातल्या सर्व प्रवाशांची गैरसोय इथं मोठ्या प्रमाणामध्ये होत होती. त्यामुळं मागच्या 2 वर्षापासून मी अतिशय अथक प्रयत्न करून पाठपुरावा करून उमरखेड आगारासाठी या ठिकाणी एकूण 39 बसेस मी या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. त्यापैकी 10 बसेस लवकर मिळणार होत्या आणि 29 बसेस ह्या इलेक्ट्रॉनिक बसेस आहेत. तर त्या 10 बसेसपैकी आज पहिला टप्पा 5 बस या ठिकाणी आला आणि त्यामुळं या 5 बसेसमुळं या उमरखेड आगारातील जे काही आपले प्रवासी आहेत त्या प्रवाशांना अतिशय चांगल्या प्रकारे सोय मिळणार आहे आणि निश्चितच ज्या बसेस राहिल्या त्याही लवकरच त्या ठिकाणी येतील आणि त्या सगळ्या बसेस जेव्हा आपल्या आगारामध्ये येतील आणि आता नितीन भाऊंनी सांगितलं की 10 कोटी परत या ठिकाणी इथं प्राप्त झाले, तर एक अतिशय भव्यदिव्य अशा प्रकारचं बस स्टेशन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं होणार आहे आणि त्यामध्ये आता इथून प्रवाशांना कुठल्याही प्रकारच्या बसेस या ठिकाणी कमी पडणार नाहीत, यासाठी आम्ही सगळेजण सामूहिक प्रयत्न करू.
यामधील काही बसेस ज्या आहेत त्या ज्या बंदी भागातील ज्या विद्यार्थिनी प्रवास करतात त्यांच्यासाठी का आहेत का यामधून काही बसेस?
आपण
ते आता डेपो ठरवल. आपण या ठिकाणची जशा प्रकारची मागणी असेल
तरी एक तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया.
डेपोच्या मागणीप्रमाणे त्यांची जी मागणी असेल त्या मागणीप्रमाणे.
त्याप्रमाणे चर्चा करूत आणि त्याप्रमाणे.
खेड आगाराला आज राज्य शासनाकडून 10 बसेस मंजूर झालेल्या आहे आणि त्या 10 बसेसपैकी 5 बसेस उमरखेडला प्राप्त झालेल्या आहे. संपूर्ण yavatmal जिल्ह्यात yavatmal च्या नंतर केवळ उमरखेडलाच नवीन बसेस या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. त्याबद्दल राज्य सरकारचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार किसनरावजी वानखेडे, माजी आमदार सन्माननीय नामदेवरावजी ससाने यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी या बसेस मंजूर करण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर या आगाराला सुद्धा नव्यानं मंजुरात मिळालेली आहे. साधारणतः 10 कोटी रुपयाचा निधी हे उमरखेडचं बसस्थानक दुरुस्त करण्याकरता सरकारकडून प्राप्त झालेले आहे. त्याची सुद्धा निविदा प्रक्रिया चालू आहे आणि त्यामुळं निश्चित जे बसस्थानक उमरखेडचं आहे हे नव्या रूप.